कशी झाली भाजी?
मस्त.
कशी दिसते? छान दिसते का नाही? जशी दिसायला छान दिसते तशी खायला पण भरपूर चविष्ट लागत असती. ही फुलापासून बनवलेली आहे बरं का भाजी, खायला पण एकदम भारी लागती. बाजरीची भाकरी बरोबर खायची आणि खूप फायदेशीर असते बरं का खाल्याने ही. नक्की बनवून बघा तुम्ही.
आत्ती काय करते?
शेवग्याच्या फुलांची भाजी बनवायची मस्तपैकी सुकी. शेवग्याच्या फुलांची भाजी खाल्ल्याने डोळ्याला गुडघेदुखी, सांधेदुखी याच्यावरती छानपैकी इलाज होतो आणि डोळ्यांना पण चांगली असते. हे खाल्ल्याने डोळ्यांची दृष्टी चांगली वाढते, त्यामुळं ही भाजी करायची, खायची. छान अशी भाजी होत असते. कोवळ्या कोवळ्या पानांची पण भाजी बनवायची. अशी कोवळे कोवळे पानं घ्यायची, त्याची भाजी बनवायची. उंचावरती ना पानं, फुलं. नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बघा आज छानपैकी आपण शेवग्याच्या फुलांची भाजी बनवणार आहोत. एकदम छान अशी खायला बी एकदम मस्त लागत असती. आपल्या डोळ्यांवरती, कमरेवरती, गुडघ्यांवरती खाल्लेली छान असते ना भाजी.
फुलं घ्यायची, कळ्या घ्यायच्या, तोडून आणल्या का लगेच सुकत असतात. मला वाटलं तर थोडी पानं पण टाकायची. छान अशा कळ्या कळ्या फुलं फुलं काढून घ्यायची. मस्त अशी फुलं काढून घेतल्यात छानपैकी. जरा जरा सुकल्यात, ते पटकन सुकत असतात काढल्यावरती. स्वच्छ चांगली मिठाच्या पाण्याने धुवून काढायची. कचरा वगैरे छोट्या काही आळ्या वगैरे असल्या तर त्या निघून जातात. लसूण हिरवी मिरची बारीक करून घ्यायची. मस्त अशी बारीक करून घेतली. तेल घालायचं, जिरे घालायची, कांदा घालून घ्यायचा. कांद्याला चांगलं परतून घ्यायचं. मीठ घालायचं. मीठ घातलं ना पटकन कांदा परतून होत असतो. बटाटा घालायचा. तुम्हाला वाटलं तर बटाटा घालायचा किंवा नाही घालायचा. घातल्याला भाजी छानच होत असते. बटाट्याला चांगलं तेलात परतून घ्यायचं. थोडं वाफळून द्यायचं म्हणजे छान असा शिजन.
लसूण हिरवी मिरची वाटलेली घालून घ्यायची. तिला चांगलं तेलात परतून घ्यायचं. थोडी धना पावडर घालायची, लाल मिरची पावडर घालायची. छान असा बटाटा शिजून झालाय. टोमॅटो टाकून घ्यायचा, चांगलं भाजायचं. मुगाची डाळ टाकायची. छान अशी थोडी तेलात भाजून घ्यायची.
तुम्हाला वाटलं तर जास्त तेल टाकायचं. मी जास्त तेलात भाज्या बनवत नाही, कमी तेलात बनवत असते.
फुलं टाकून घ्यायची.
माझी आई 1 किलो तेल एक महिना घालीत होती. आता भरपूर तेल वापरत्यात. जुनी लोक जास्त तेल खात नव्हती.
थोडीशी पानं टाकायची. झाकण ठेवून वाफळून द्यायची. थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
शेंगदाण्याचा कूट जास्त नाही टाकायचा, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा.
मस्त अशी छान भाजी शिजून झाली.